छत्रपती राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत तुकाराम, एकनाथ, नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत गाडगेबाबा, गौतम बुद्ध, महावीर, कबीर अशा सगळ्या समतावाद्यांना मी पहिल्यांदा वंदन करतो. आणि त्याचं कारण असं, नावं मुद्दाम पहिल्यांदा घेतली त्याचं कारण असं की आमचं स्वातंत्र्य सैनिक साथी अण्णासाहेब चव्हाण फाउंडेशन या विचारानं चालतं. त्या विचाराचं पहिल्यांदा आम्ही स्मरण करतो आहोत. आणि दुसरी महत्त्वाची अशी गोष्ट अशी की आजचे जे व्याख्याते आहेत ज्यांची मला ओळख करून द्यायला सांगितलेलं आहे ते सुद्धा या विचारानं चालणारे आहेत. म्हणजे आता जे समतावाद्यांची नावं घेतली त्यांच्याच विचारानं चालणारे आजचे आमचे व्याख्याते आहेत. महात्मा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. ही मती, मती म्हणजे काय? मती म्हणजे बुद्धी. बुद्धी पण नुसती बुद्धी नव्हे, तर त्याच्यापुढे म्हणले त्यांनी की नीती गेली. म्हणजे मती जर नसेल तर नीती जाते. म्हणजे नुसती बुद्धी नव्हे तर ती बुद्धी चांगल्याला वापरण्यासाठी. म्हणजे बुद्धी आहे आणि त्यांना कुठेतरी आपसात भांडणं लावण्यासाठी काम करतोय, कुणाला तरी लुबाडण्यासाठी काम करतोय, त्याला मती म्हणायचं नाही त्या बुद्धीला. मी बुद्धी चिकित्सक वृत्तीनं चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याचं धाडस सुद्धा नाही. आणि आजचे आमचे जे व्याख्याते आहेत ते त्या तऱ्हेचे आहेत. त्यांना आम्ही म्हणताना म्हणलं काय म्हणावं, ज्येष्ठ पत्रकार वगैरे म्हणावं असं वगैरे, पण आम्ही ज्यावेळी मिटिंगला बसलो होतो त्या सगळ्यांच्या तोंडावरून एकाच वेळ आलं उत्तर की शोध पत्रकार, चिकित्सक वृत्ती, आणि त्यामुळे त्यांनी शोध पत्रकार, म्हणजे पत्रकारानं जे काय घडतंय ते आपल्यासमोर घडणार तर आहे तसं सांगायचं, त्यालाच म्हणायचं पत्रकार ना. बातमी म्हणजे काय, काय काय घडलं ते सांगायचं. पण आता परिस्थिती अशी तयार झालेली आहे की त्या बातमीमध्ये आता बातमीदारांच्यामध्ये, मीडियामध्ये आता नवीन प्रकार तयार झाला आहे, आणि तो म्हणजे गोदी मीडिया. आणि म्हणून मग बातमी म्हणजे काय ती सांगायची पाळी आली. आणि म्हणून सत्य बातमी सांगण्यासाठी अशा पत्रकारांची गरज आहे. आणि ते सुद्धा आता शोध पत्रकार म्हणजे त्यांनी शोध घेत आहेत. एखादं उदाहरण आपल्याला मी तुम्हाला फक्त सांगतो, आता वेळ जास्त नाही. न्यायमूर्ती लोया, न्यायमूर्ती लोयांचं निधन झालं, संशयास्पद मृत्यू झाला आणि मग बातमी दिली वर्तमानपत्रात, असंच झालेलं आहे, हे झालेलं आहे, पण त्यांनी शोध काय घ्यायचा आहे?
न्यायमूर्ती जर एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जात असतील तर त्याची पद्धत काय आहे, त्याच्यावर पोलिसांचं कर्तव्य काय आहे, याचा त्यांनी आधी शोध घेतला. आणि मग या न्यायमूर्तींच्या बाबतीत काय घडलंय, पोलीस अधिकारी इकडून तिकडे जाण्याच्या बरोबर होते का, त्यांनी उतरायचंय कुठं, राहायचंय कुठं, खायचंय काय? आणि मग त्यांच्या लक्षात असं आलं की हा मृत्यू संशयास्पद आहे. आणि त्याचं त्यांनी पुस्तक तयार केलं. गायीबद्दल आपल्याला सगळ्यांना आदर आहे, म्हणजे रस्त्यानं चालली गाय तरी आपण शिपटीला हात लावून आणि मग तिला नमस्कार करतो. पण मग त्या गायीचं रक्षण करणारे लोक आहेत आपल्याकडे, गोरक्षक. हे गोरक्षक कसं काम करतायत शोध घेतला आणि त्यासाठी ते स्वतः गायीचा व्यापार करणारे व्यापारी बनले, मुस्लिम बनले. आणि तीन महिने त्यांनी जाऊन अगदी जीवावर बेतलं अशा पद्धतीनं. आणि मग सत्य बाहेर आलं की हे गायीचं रक्षण बिक्षण भानगड नाही, तर याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा धंदा कसा आहे. म्हणजे असंच शोध पत्रकार. आणि त्यांना आम्ही इथं बोलवतो आहोत. आज त्यांना मी इथं आमंत्रण दिलंय या शिवाजी पेठेमध्ये, या कोल्हापूरमध्ये, शाहूनगरीमध्ये. बरेच जण म्हणतायत की आता कोल्हापूर काही पुरोगामी वगैरे राहिलेलं नाही, शिवाजी पेठ काही पुरोगामी राहिलेली नाही, म्हणजे असं आम्हाला तोंडावर काही जणांनी सांगितलं, पण तशी परिस्थिती नाही आहे. पूर्वीही ही शिवाजी पेठ पुरोगामी होती आणि आज सुद्धा आहे. पूर्वी पुरोगामी होती. या शिवाजी पेठेमध्ये.